नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. मोठेही आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतील. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी व्यवस्थित शिकता येईल. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉन नॉनस्टॉप पंचवीस सरावाची वाक्ये, भाग पस्तीसावा. पहिलं वाक्य बघू. घरे पूर्णपणे जळून खाक झाली. घरे पूर्णपणे जळून खाक झाली. वाक्य येणार The houses burnt down completely. The houses burnt down completely. Burn down म्हणजे जळून खाक होणे, कम्प्लिटली म्हणजे पूर्णपणे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, घरातील प्रत्येक दरवाजा बंद आहे. घरातील प्रत्येक दरवाजा बंद आहे. वाक्य येणार Every door in the house is locked. Every door in the house is locked. Locked म्हणजे बंद आहे. प्रत्येक एव्हरी डोअर म्हणजे प्रत्येक दरवाजा. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य बघू. आमच्या घराच्या मागच्या बाजूला एक झोपडी आहे. आमच्या घराच्या मागच्या बाजूला एक झोपडी आहे. वाक्य येणार There is a hut at the back of our house. There is a hut at the back of our house. झोपडीला हट आहेत म्हटलं जातं, म्हणून कलराईज केलेलं आहे, महत्त्वाचा शब्द आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, मी घरी आल्यावर तुला फोन करेन. मी घरी आल्यावर तुला फोन करेन. हे वाक्य लक्षात घ्या, करेन म्हणजे करणार आहे, भविष्यकाळाचं वाक्य आहे, साध्या भविष्यकाळाचं, त्याच्यामुळे विल आलेलं आहे आणि क्रियापदाचं पहिलं रूप घेतलेलं आहे. वाक्य येणार I will give you a call when I get home. I will give you a call when I get home. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा मला आढळलं की माझे पाकीट हरवले आहे. जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा मला आढळलं की माझे पाकीट हरवले आहे. वाक्य येणार When I got home I found I had lost my wallet. When I got home I found I had lost my wallet. Wallet म्हणजे काय?
पाकीट आणि फुल स्टॉप. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघू. आम्ही आमचे घर सुसज्ज करण्यासाठी खूप पैसे खर्च केले. आम्ही आमचे घर सुसज्ज करण्यासाठी खूप पैसे खर्च केले. वाक्य ना, We spent a lot of money on furnishing our house. We spent a lot of money on furnishing our house. Furnishing म्हणजे सुसज्ज, चांगलं करण्यासाठी. स्पेंड केले म्हणजे काय केले? खर्च केले. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य. मी माझे कार्ड घरी सोडले. मी माझे कार्ड घरी सोडले. वाक्य ना, I left my card at home. I left my card at home. Left म्हणजे सोडले. त्याच्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट आठवं काय आहे? मी फक्त घरीच राहणार आहे. मी फक्त घरीच राहणार आहे. वाक्य ना, I am just going to stay home. I am just going to stay home. Just म्हणजे फक्त, स्टे म्हणजे राहणार. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य. तू उन्हाळ्याचे कपडे का घालत नाहीस? तू उन्हाळ्याचे कपडे का घालत नाहीस? इथे लक्षात घ्या, का घालत नाहीस, हो किंवा नाही ॲन्सर येणार नाही, त्याच्यामुळे डब्ल्यू एच वर्ड्सने सुरुवात झालेली आहे. कासाठी व्हाय यूज केलं जातं. वाक्य ना, Why don't you wear summer clothes? Why don't you wear summer clothes? Summer म्हणजे उन्हाळ्याचे कपडे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य बघू. उन्हाळ्याची सुट्टी लवकरच संपत आली आहे. उन्हाळ्याची सुट्टी लवकरच संपत आली आहे. वाक्य ना, The summer vacation has come to an end too soon. The summer vacation has come to an end too soon. लक्षात घ्या, end too soon, end too soon. आता एंड, एंड म्हणजे संपत आलेली आहे, टू सून म्हणजे लवकरच असं आहे ते, त्याच्यासाठी आलेलं आहे ते सांगतोय तुम्हाला. एंड म्हणजे संपत आली आहे आणि टू सून म्हणजे लवकर असं वाक्य आहे. The summer vacation has come to an end too soon. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं. इथे उन्हाळ्यात खूप दमट असते. इथे उन्हाळ्यात खूप दमट असते. वाक्य ना, It is so humid in a summer here. It is so humid in a summer here. Humid म्हणजे दमट असते. त्याच्यानंतर बारावं वाक्य नेक्स्ट. काहींना उन्हाळा आवडतो तर काहींना हिवाळा आवडतो. काहींना उन्हाळा आवडतो तर काहींना हिवाळा आवडतो. वाक्य ना, Some people like summer and the others like winter.
Some people like summer and the others like winter. Summer म्हणजे उन्हाळा, विंटर म्हणजे हिवाळा. लक्षात घ्या, इथे तुम्ही तुमचा ग- हे पण लिहू शकता, तुमचा कुठला ऋतू पण लिहू शकता. म्हणजे ऑब्वियसली तीनच आहेत ते, समर, विंटर आणि रेनी सीझन. रेनी सीझन पण तुम्ही इथे काय करू शकता, घालू शकतात. म्हणजे फक्त चेंज करायचा वर्ड. उन्हाळा आहे तिथे रेनी घालू शकता किंवा हिवाळा आहे तिथे रेनी घालू शकतात. बाकी वाक्य तसंच येणार, फक्त एक शब्द तिथे जागी रिप्लेस करावा लागणार रेनीच्या तिथे. असं म्हणजे तुम्ही चेंज करू शकतात, हे सांगण्याचा उद्देश आहे. त्याच्यानंतर तेरावं वाक्य बघा. मला शक्य असल्यास किंवा झाल्यास जगभर फिरायला जायचे आहे. मला शक्य असल्यास किंवा झाल्यास जगभर फिरायला जायचे आहे. वाक्य येणार, I want to go a journey around the world if possible. I want to go a journey around the world if possible. If possible म्हणजे शक्य झाल्यास, जर्नी म्हणजे फिरायला. त्याच्यानंतर नेक्स्ट चौदावं वाक्य. किमती मागणी व पुरवठा यावर अवलंबून असतात. किमती मागणी व पुरवठा यावर अवलंबून असतात. वाक्य बघा. Prices depend on supply and demands. Prices depend on supply and demands. इथे लक्षात द्या की इथे तुम्ही म्हणत असाल मागणी आणि पुरवठा शब्द, मागणी पहिल्यांदा आलेला आहे, त्याच्यानंतर पुरवठा आलेला आहे. पण खाली बघायला बघितला तुम्ही इंग्रजीमध्ये तर सप्लायर पहिला आला आहे. सप्लाय म्हणजे पुरवठा आणि मागणी म्हणजे डिमांड्स आहेत. म्हणजे जसं वाक्याला अनुरूप आहे, वाक्याला जसं रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे ते घेतलेलं आहे. सप्लाय अँड डिमांड्स म्हणजे सुटेबल होतं, त्याच्यामुळे सप्लायर पहिलं आलेलं आहे अँड डिमांड्स सेकंडला आलेलं आहे. वाक्य ना, prices depends on supply and demands. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरावं. तू कोण आहे असं तुला वाटते? तू कोण आहे असं तुला वाटते? Questions mark. वाक्य ना, Who do you thinks you are? Who do you thinks you are? म्हणजे तुला कोण वाटतं, तू कोण आहेस असं तुला वाटतं, असं आपण ज्यावेळी म्हणतो त्यावेळी हा प हे वाक्य बोललं जातं, Who do you thinks you are? त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं वाक्य. मी काही माकडे झाडावर चढताना पाहिली. मी काही माकडे झाडावर चढताना पाहिली. वाक्य येणार, I saw I saw some monkey climbing the tree. I saw some monkey climbing the tree. म्हणजे चढताना पाहिली. क्लिंबिंग म्हणजे चढणे आणि सॉ म्हणजे पाहिले.
त्याच्यानंतर नेक्स्ट सतरा वाक्य, मी त्याला अनेक वर्षापासून पाहिले नाही. मी त्याला अनेक वर्षापासून पाहिले नाही. वाक्य येणार I haven't seen him for years. I haven't seen him for years. Years years म्हणजे इयर म्हणजे एक वर्ष, इयर्स आहेत म्हणजे अनेक वर्षापासून असा त्याचा अर्थ होतो, त्याच्यामुळे इयर्स दिलेला आहे. I haven't seen him वाक्य आहे पूर्ण वर्तमान काळाचं, परफेक्ट परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. I haven't seen him. आता तिला असतं तर हर वापरायला हर वापरायचं, हिम आहे तिथे आणि रिप्लेस करायचं हिमच्या ठिकाणी हर. त्या म्हणजे मी त्याला तिला अनेक वर्षापासून पाहिले नाही असं असेल तर I haven't seen he her येणार. I haven't seen her येणार. इथे मी त्याला आहे म्हणून इथे हिम आलेलं आहे. असं वाक्य तुम्ही आता काय करायला बनवायला शिकायला पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं तर एका वाक्याचे आपल्याला ॲडिशनल वाक्य मिळतं, म्हणजे ॲडिशनल वाक्य मिळतं आणि त्याच्यातून आपल्याला जास्त प्रॅक्टिस होते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे, असा पण तुम्ही सराव करू शकतात. त्यामुळे काय होतं तर इंग्रजी तुमचे जे सेंटेन्सेस आहेत ते वाढतात. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं, तू इथे किती दिवस राहणार आहेस? तू इथे किती दिवस राहणार आहेस? वाक्य येणार how many days. लक्षात घ्या, क दोन प्रकारे आपण वाक्य लिहू शकतो. How many डेजने सुरुवात करू शकतो किंवा हाऊ लाँगने सुरुवात करू शकतो. आता how many days are you going to stay here असं पण म्हणू शकतो वाक्य, किंवा how long are you going to stay here आणि क्वेश्चन्स मार्क. दोन प्रकारे आपण वाक्य बनवू शकतो. फक्त चेंज होणार काय, कितीसाठी आहे ते फक्त चेंज होणार आहे इथे. म्हणजे काय येणार, how many days किंवा how long यापैकी काहीही घेतलं तरी चालेल आणि लास्टला क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर नेक्स्ट, तो पुन्हा पुन्हा माझ्याशी खोटं बोलला आहे. तो पुन्हा पुन्हा माझ्याशी खोटं बोलला आहे. वाक्य येणार He has lied to me again and again. He has lied to me again and again. ती पुन्हा पुन्हा असेल तर काय येणार, She has lied to me येणार. इथे he has lied to me आहे, ती असेल तर she has lied to me येणार अगेन अँड अगेन. त्याच्यानंतर विसावं वाक्य, पुन्हा पुन्हा वाचा. पुन्हा पुन्हा वाचा. वाक्य येणार Read it again and again. Read it again and again. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, मी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला पण यशस्वी होऊ शकलो किंवा शकले नाही. मी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला पण यशस पण यशस्वी होऊ शकलो किंवा शकले नाही. वाक्य येणार I tried again and again but I couldn't succeed. I tried again and again but I couldn't succeed. Succeed म्हणजे यशस्वी होणे, कुडंट म्हणजे होऊ शकलो नाही. ट्राय करणे, ट्राय करणे म्हणजे प्रयत्न करणे.
त्याच्यानंतर नेक्स्ट बावीसावं वाक्य, हजारो लोक तिथे जमले. हजारो लोक तिथे जमले. वाक्य ना, thousand of people gathered there. Thousand of people gathered there. Gathered म्हणजे जमणे. हजारो लोक म हजारो लोक म्हणजे थाउजंड ऑफ पीपल आणि तिथे म्हणजे देअर. अशा प्रकारे वाक्य आहे, thousand of peoples gathered there. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं वाक्य, काही काही धाड काही धाडसी प्रवाशांनी खिसे कापूला कापूला पकडलं आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. काही धाडसी प्रवाशांनी खिसे कापूला पकडलं आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. आता वाक्य कसं आहे ना, some brave passengers caught the pickpocket and turned him over to the police. Some brave passengers caught the pickpocket and turned him over to the police. इथे सम ब्रेव पॅसेंजर्स, पॅसेंजर म्हणजे ब्रेव पॅसेंजर्स म्हणजे धाडसी प्रवासी, कॉट म्हणजे पकडलं त्यांनी, आता पिक पॉकेट म्हणजे खिसे कापू आहे तो, आणि कोणाजवळ दिलं, टर्न आउट दिलं, टर्न ओव्हर केलं कोणाजवळ तर पोलिसांकडे, असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, मी तिकीट कुठे विकत घेऊ शकतो किंवा शकते. मी तिकीट कुठे विकत घेऊ शकतो किंवा शकते, क्वेश्चन्स मार्क. आता वाक्य आहे ना, where can I buy a ticket आणि questions mark. Where can I buy a tickets, कुठेसाठी wear use झालेला आहे, शकतो शकतेसाठी can use झालेला आहे, बाय म्हणजे विकत घेणे. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, तो तासन तास चालत होता. तो तासन तास चालत होता. वाक्य आहे ना, he had been walking for hours. He had been walking for hours. Hours म्हणजे एक हवर नाही, हावर हावर्स आहेत म्हणजे अनेक तासां तासांपासून म्हणजे तासन तास असा त्याचा अर्थ होतो. He had been walking for hours. Had been walking हे जर लक्षात घेतलं तुम्ही तर हे वाक्य आहे कुठल्या काळाचं, तर हॅड प्लस बीन प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे कुठला, चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. चालू पूर्ण भूतकाळ, चालू पूर्णचं वाक्य आहे, त्याच्यामुळे हॅड बीन प्लस वॉकिंग आलेलं आहे, म्हणजे perfect continuous past tense, perfect continuous past टेन्सचं वाक्य आहे. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहे. तुम्ही वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील, त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतील. कळलं नसेल तर पुन्हा बघा व्हिडिओ आणि त्याप्रमाणे करा. आणि प्रोनाऊन्सिएशन कसे आहेत, कसं बोललं जातं, वाक्य कसं बोललं जातं हे पण लक्ष द्या, कारण त्याच्यामुळे काय होतं आणि जेवढं तुम्ही बोलाल तेवढं तुमचं प्रोनाऊन्सिएशन इम्प्रूव्ह होत जाईल. त्याच्यामुळे इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर प्रोनाऊन्सिएशन वाक्यांचा जास्तीत जास्त तुम्ही काय करत राहा, सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करत राहा. त्याच्यामुळे काय होतं तर तुम्हालाच त्याचं बेनिफिट मिळतं. चला तर मग, आणि अजून तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स प्लॅटफॉर्मवर पण ॲक्टिव्ह आहोत, त्याच्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ अँड लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला नक्की फॉलो करा, तिथे पण तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं मिळेल. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन नवीन सराव करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.